नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network पुस्तक P4 Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियातर्फे रिअल इस्टेट रेरा मार्गदर्शन कार्यशाळा. बिल्डर्स असोसिएशन ऑफ India Ichalkaranji centre यांच्या वतीने आणि इचलकरंजी हार्डवेअर MYK dealer यांच्या सहकार्याने बांधकाम व्यावसायिकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या रिअल इस्टेट रेरा या विषयावरील कार्यशाळा नुकतीच संपन्न झाली. यामध्ये प्रमुख मार्गदर्शक गृहनिर्माण आणि रेरा समिती अध्यक्ष ज्योती चौगुले, पुणा आणि इचलकरंजी महानगरपालिकेचे नगररचनाकार प्रशांत भोसले यांनी सहज व सोप्या भाषेत विविध विषयांवर मार्गदर्शन केले. कार्यशाळेचा शुभारंभ आर्किटेक्ट ज्योती चौगुले आणि नगररचनाकार प्रशांत भोसले आणि मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. प्रमुख मार्गदर्शक आर्किटेक्ट ज्योती चौगुले यांनी रेरा कायद्याबाबत सविस्तर माहिती देताना कायद्यातील किचकट बाबी बाजूला ठेवत रेराबाबत अत्यंत साध्या व सोप्या शब्दांत मार्गदर्शन केले. महानगरपालिकेचे नगररचनाकार प्रशांत भोसले यांनी नगररचना आणि बांधकामासंबंधीच्या नियमांबाबत उपयुक्त मार्गदर्शन केले. स्वागत इचलकरंजी बिल्डर्स असोसिएशन इचलकरंजी सेंटर चेअरमन फैयाज गैबान यांनी केले. प्रास्ताविक ट्रस्ट चेअरमन नितीन धूत यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मयूर शहा यांनी केले. यावेळी आर्किटेक्ट ज्योती चौगुले यांनी उपस्थित बांधकाम व्यावसायिकांशी संवाद साधताना बिल्डर्सच्या रेराबाबतच्या विविध अडचणी आणि शंका या संदर्भात सखोल माहिती देत त्यांचे समाधान केले. त्यामुळे उपस्थित व्यावसायिकांना रेरा कायद्याचे पालन करताना येणाऱ्या अडचणी दूर होण्यासाठी मोठी मदत मिळाली. या कार्यशाळेच्या माध्यमातून बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिकांना रेरा कायद्याचे सखोल ज्ञान मिळाले. सर्वच बिल्डर्सनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी राजेंद्र शिंत्रे, शीतल काजवे व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.